नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या आपले कस्टमर आहेत, त्यांनी युट्यूबला व्हिडिओ बघून आपल्याकडे मशीन खरेदी केलेलं आहे. साई टोकरी, मिनी साई टोकरी असं जबरदस्त मॉडेल, दोन हजार पंचवीसचं मॉडेल अशा रीतीने त्यांनी खरेदी केलेलं आहे. त्यांचं संपूर्ण नाव, गाव आपण जाणूया आणि त्यांनी मशीन किती दिवसापूर्वी बुकिंग केलं आणि आता मशीन त्यांना टायमिंगला डिलिव्हरी मिळाली का, आपण चौकशी करणार आहे. मशीनची माहिती संपूर्ण त्यांना देणार आहे आपण. आणि तुमचं नाव आणि गाव सांगा त्यांना.
माझं नाव लव अंकुश मानवर, राहणार राजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
हा
हे आमच्या मित्राला मशीन घेतोय आम्ही, रोशन इला चुरगडे. आम्ही युट्यूबवर मशीन बघितलं. आम्ही हे आम्ही भरपूर दुकानं हिंडलो, पण आम्ही एक तुमचं युट्यूबवर मशीन बघितलं म्हणून आम्ही सातारला आलो.
हा
मशीन प आम्हाला पटलं, आम्ही बघितलं, बाकीचं बघितलं, पण इथं येऊन आम्ही नऊ वाजता आलो.
हा हा
आम्ही सर्व्हिस दिली, तुम्ही आम्हाला जोडलं आणि मग आम्ही मशीन पाहिल्याच्या नंतर आम्ही डायरेक्ट खरेदी केलं मशीन.
हा तर शेतकरी मित्रांनो, ह्यांनी मशीन संध्याकाळी आम्ही नऊ वाजता नऊ वाज नऊ वाजेपर्यंत आम्ही संध्याकाळी शोरूमला बसून त्यांना मशीनची पूर्णपणे माहिती, त्यांना मशीन घेताना मोठे घ्यायचं होतं, भाताचं मशीन, भाताचं पॅडी मशीन घ्यायचं होतं, कारण ह्यांच्या भागात ज्वारी बाजरीचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळं मोठं मशीन ज्वारी बाजरीला चालणार नाही. त्यांना आम्ही समजून व्यवस्थित प्रकारे सांगून नंतर त्यांनी मशीन आपल्याकडे बुकिंग केलं. त्याच दिवशी तुम्ही किती बुकिंग केलं?
मशीन घेतली त्या दिवशी
हा, त्या दिवशी तुम्ही बुकिंग म्हणजे किती पैसे देऊन लगेच बुकिंग केलं?
पंचवीस हजार रुपये दिले होते आम्ही त्या दिवशी.
हा, त्या दिवशी त्यांनी पंचवीस हजार रुपये बुकिंग करून त्यांना तुम्हाला सांगितलेल्या टायमिंगला मशीन मिळालं का?
हो, आम्हाला सांगितलं टायमिंगला त्या शेटचा फोन आला होता, तुमचं मशीन आले आणि राहिलेलं पेमेंट करून तुम्ही तुमचं मशीन घेऊन जावा.
हा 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 तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं मशीनची सर्व्हिस, आता आमच्याकडे स्टॉक मशीनच्या सर्व प्रकारच्या मशीन बघायला आहेत का नाही?
हो, आहेत, सर्व मशीन आहेत.
हा, तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं प्रत्येक मशीन तुम्हाला दहा एच पी, साडेबारा एच पी, पंधरा एच पी, वीस एच पी, पंचवीस एच पी, तीस एच पी, पस्तीस एच पी, डबल स्पीडची धान्य साफ करायच्या मशीन, मळणी मशीनमध्ये सगळ्यात सुपर प्रकाश मळणी मशीन अशी जबरदस्त कंपनीचं मशीन. तुमच्या गावात किती मशीन आहेत आता सध्या?
आमच्या गावात आहे सात आठ मशीन आहेत.
आमच्या गावात
कोणत्या कोणत्या कंपनीचे आहेत त्या?
प्रकाश, सोनालिका अशा दोन तीन प्रकारच्या आहेत.
हा, बरं, आता बाकीच्या कंपन्या प्रकाश, सोनालिका, आता तुम्ही आपलं प्रकाशचं मशीन तुमच्या गावात बी आहे, कशी क्वालिटी काढताय?
धान्य एक नंबर क्वालिटी मिळते, त्यामुळे आपण प्रकाश मशीन घेतलं.
हा, तर शेतकरी मित्रांनो, क्वालिटी धान्याची प्रकाश जुनी कंपनी असल्यामुळं त्यांची क्वालिटी, आता तुम्ही मशीन तुम्हाला मी सांगितलेलं त्याप्रमाणे त्यापेक्षा फीचर जास्त दिलेत का कमी दिलेत?
जास्त जास्त दिलं.
फीचर जास्त आहेत, वाढून नवीन मध्ये दोन हजार पंचवीस लेटेस्ट मध्ये फीचर त्याला वाढून आलेले आहेत.
हा, मी तुम्हाला सांगितलेलं त्यापेक्षा फीचर दोन ते तीन प्रकार प्रकारे जास्त झालेलं आहे.
वाढून आले. जास्त आले, बरोबर आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आम्ही कंपनीला सांगून म्हणजे शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही काही गोष्टी त्या मशीनमध्ये प्रत्येक मॉडेलनुसार चेंजेस करत असतो. छोट्या गोष्टी, मोठ्या गोष्टी, प्रत्येक गोष्टी. बाबा शेतकरी मित्रांना कुठे ग्रेस मारायचा निप्पल कुठे जागेवर मिळाला पाहिजे, कुठं धान्य धान्य कुठनं पडलं पाहिजे, हवा कमी जास्त करायची सिस्टीम, अशा सोप्या पद्धतीनं आपण साई टोकरी असून द्या कोणत्याही मॉडेलमध्ये चेंजेस करू शकतो. तर आता हे चौघजण आपण आलेले आहेत, त्यांचे प्रत्येक जणाचे नावं गावं आपण ऐकून घेऊया. तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझे नाव रोशन विलास चोरगडे, राहणार राजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
हा, तुमचा ट्रॅक्टर कोणता एच पीचा आहे?
माझा ट्रॅक्टर छत्तीस तीस पन्नास एच पी निवालन.
तर शेतकरी मित्रांनो, आता त्यांना मशीन आपण आज डिलिव्हरी देणार आहे. त्यांना तुम्हाला मशीन जागेवर पोहोच दिले ना?
हा, जागा पोहोचलेली आहे.
हा, त्यांना काही टेन्शन नाही, मशीन जागेवर पोहोच त्यांच्या घरी व्यवस्थित आपण पोच पोच देणार आहे. तर तुमचं आता तुमच्याकडे दुसरं काय काय आहे मळणी मशीन सोडून?
दुसरं काय आहे, आपलं घरगुती शेतीची अवजार आहे सगळी.
सगळी शेतीचे अवजार आहेत ना सर्व प्रकार.
हो हो सर.
तर शेतकरी मित्रांनो, आता ह्यांचे नाव आपण जाणूया.
माझं नाव नितीन सोमनाथ यादव, राहणार राजुरी.
हा, तुमच्याकडे ट्रॅक्टर बिक्टर का मित्र आहे तुम्ही?
नाही, मित्र आहे माझा तो.
तुमच्याकडे ट्रॅक्टर बिक्टर नाही?
ट्रॅक्टर आहे, बारका आहे ट्रॅक्टर सोनालिकाचा आहे.
सोनालिकाचा.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, ह्यांचं बी नाव आपण जाणूया.
माझं नाव विक्रम मारुती यादव, अं, सगळे राजुरीच राहणार.
हा, राजुरीचेच आहे.
हो, ते मित्र आहे आमचे.
बरं, आता ह्यांची तर ओळख आपण करून दिलेली आहे शेतकरी मित्रांनो. तर आता मशीनची माहिती देऊया यांना, कसं मशीन आहे, काय आहे, कसं वापरायचं, कशी क्वालिटी आहे. तर हे तुम्ही बी लाईव्ह व्हिडिओ बघत आहे, मशीनची पूर्णपणे माहिती आपण देणार आहे तुम्हाला. तर साहेब, ह्या मशीनला साईट टोकरी आपण छोटं साईट टोकरी दिलेलं आहे, कारण की काय छोटी साईट टोकरी दिलेलं आहे, मोठी बी आपण कंपनी देऊ शकत होती, पण काय छोटी जास्त करून तुम्हाला माणसं जास्त मजूर लागणार, त्यामुळे कंपनीने छोटी टोकरी दिलेली आहे. यातला बी स्पीड जास्त आहे, तुम्ही किती बी टाका वडणार जास्त स्पीडनं. तर शेतकरी मित्रांनो, हे मशीन म्हणजे हे टोकरी फोल्डिंग होऊ शकतं, म्हणजे हे फोल्डिंग होऊ शकतं, तुम्हाला कुठं रस्त्याने जायला बी त्रास नाही.
हो.
फोल्डिंग करण्यासाठी साधं, आता तुम्ही फोल्डिंग करताना किती त्रास होतोय का? काय त्रास होत नाही अजिबात, कसला अजिबात त्रास होत नाही, हाताला त्रास होत नाही, सहज फोल्डिंग होऊ शकतं. दोन तीन मिनिटात फोल्डिंग होतंय.
हम्म.
बस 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 राहू द्या.
पडणार त्याच्यात. हा, आता करा डील.
हॅलो अजून.
आता गेलं.
तर पूर्णपणे आता मशीन व्यवस्थित फोल्डिंग होते, दोन ते तीन मिनिटं लागते यात फोल्डिंगला बी. अतिशय एकदम व्यवस्थित, त्रास नाही हाताला, काय नाही. आणि ह्या टोकरीमध्ये आपण पाहत आहात चेन दिलेले आहे, चेन बी अशी एकदम मजबूतीची दिलेली आहे साहेब, व्यवस्थित मजबूतीची चेन दिली आहे, चेन तुटायची काही टेन्शन नाही.
हो.
जर हे जर चेनचं सेटिंग जर कमी झालं तर कंपनीनं इथं चेनचं सेटिंग तुम्हाला लांबवण्यासाठी ऍडजस्टेबल नट बोल्ट दिलेला आहे. चेनची ढिली पडला, चेन स्लिप मारायला लागली तर इथं बी आपण ऍडजस्टेबल दिलेला आहे. इथं लिव्हर दिलेला आहे तुम्हाला, जर जर घास बंद करायचं म्हणलं इथून तर डायरेक्ट इथलं सिस्टीम लिव्हर, इथं लिव्हर दिलेला आहे ह्यो, डायरेक्ट इथनं घास बंद करू शकता. एवढं त्रास अजिबात नाही. ह्या मशीनला तुम्हाला चार बिल्ट दिलेले आहेत, त्यामुळं स्लिप बीप मारणार नाही अजिबात. आणि एकदम अशी चेस एकदम हेवी ड्युटी दिलेली आहे, डबल स्पीडचं सिस्टीम दिलेलं आहे. हो का, इथं डबल स्पीडचं सिस्टीम आहे, इथं डबल स्पीडचं सिस्टीम दिलेलं आहे. डबल स्पीडचा फायदा काय आहे की ज्यावेळेस तुमचं वलं लागलं किंवा ट्रॅक्टरचा आरपीएम तुम्हाला कमी पाहिजे असलं तर डबल स्पीडचा उपयोग करू शकता तुम्ही. ही फ्लॅव्हिल दिलेलं आहे, फ्लॅव्हिल एकदम असं मोठं दिलेलं आहे, हे अठ्ठावीस छत्तीसचा ड्रम साईज दिलेला आहे. ही तीस एच पी डबल स्पीडचं साईट टोकरी मॉडेल आहे, तीस एच पी. आणि ह्याला दोन फॅन दोन फॅन दिलेले आहेत. सगळ्यात मोठा फॅन ह्यो दिलेला आहे. आता बाकीच्या कंपन्या काय करतात, तीन चार फॅन करतात, ह्यालाच कमी कमी करून तीन चार फॅन करते ती.
हो,
तर ह्या कंपनीनं आपल्या प्रकारच्या एकच मोठा फॅन दिलेला आहे, एक छोटा फॅन दिलेला आहे. इथं आपल्याला धान्य साफ करायचं म्हणलं तर ह्याला कचरा पेटी दिलेली आहे आपण, ह्याला कचरा पेटी दिलेली आहे.
बरोबर.
कचरा पेटी दिल्यामुळे तुम्हाला धान्य राहिलेलं किंवा धान्य साफ करायचं म्हणलं तरी तो त्रास नाही तुम्हाला. आणि इथं एक फॅन दिलेला आहे कंपनीनं.
हा.
इथं फॅन दिल्यामुळं ह्याचा फायदा काय होतो, ज्यावेळेस गोलं बिलं लागलं याला एक लिव्हर आहे, इथं तुम्ही कमी जास्त केला, दोनच मिनिटं,
हा, बोला. हा, हॅलो. हा हा.
ह्यो एक फॅन दिलेला आहे. ह्यो फॅनचं काय आहे, जास्त ओलं लागलं, कोणत्याच कंपनीच्या मॉडेलला ही सिस्टीम नाही की आपल्या नवीन ह्यो फीचर दिलेला आहे. ही सिस्टीम आपल्या प्रकाश मळणी मशीनला दिलेला आहे. ह्याला चाळणी बघायला गेलं तर तीन दिलेले आहेत चाळणी, धान्य स्वच्छ करण्यासाठी तीन चाळणी ह्या मशीनला दिलेल्या आहेत.
आणि ह्याला सात पन्नास सोळाचा टायर दिलेला आहे. हो का, ह्याला सात पन्नास सोळाचा टायर दिलेला आहे, त्यामुळे मशीन बी पलटी होणार नाही. सात पन्नास सोळाचा टायर दिला. आता तुम्हाला आठ पंचवीसचा मोठा टायर दिला आहे आपण. तुम्ही म्हणला मला मोठा टायर पाहिजे, त्यामुळे मोठा टायर दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन तुम्ही मशीन खरेदी केल्याबद्दल. आणि असेच नवीन नवीन शेतकरी मित्रांनो व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा. आणि जर मशीन खरेदी करण्यासाठी आपल्या मोबाईल नंबरवर कॉल करा. स्क्रीनवर मोबाईल नंबर आहे आपला एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदोतीस सदोतीस. दुसरा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस डबल झिरो चाळीस चाळीस. या नंबरला तुम्ही संपर्क करून मशीनची माहिती, शासकीय सबसिडी किती आहे, डिस्काउंट ऑफर काय आहे, कारण की प्रत्येक वेळेस आता आम्ही किंमत तुम्हाला सांगू शकत नाही, कारण प्रत्येक वेळेस मशीन अपडेट झाली तर किंमत वेगवेगळी अपडेट होते, त्यामुळे किंमत सांगत नाही आम्ही. तर बरेच शेतकरी म्हणतात की किंमत सांगा, व्हिडिओमध्ये कमेंट करतात की व्हिडिओमध्ये किंमत सांगा, तर आम्ही तुम्हाला प्रत्येक जणाला किंमत सांगू शकत नाही. प्रत्येक वेळेस दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी अपडेट मशीन येऊ शकतं, त्यामुळे किंमत आणि व्हिडिओ काय होतो दोन दोन पाच पाच दहा दहा वर्ष राहतो, त्यामुळे किंमत आम्ही सांगत नाही. असेच नवीन नवीन आपल्याकडं भव्य शोरूम आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारा हायवेच्या बाजूला आहे. वेगवेगळ्या मशीन तुम्हाला बघायला मिळतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की शेअर, लाईक, फॉलो करा. नमस्कार.